मोर्ले येथील श्री सातेरी ग्रामदेवतेचा वार्षिक जत्रोत्सव हा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी साजरा होत आहे. दीडशे वर्षांनंतर प्रथमच या गावात जत्रोत्सव साजरा होत असल्याने उत्साहाचे वातावरण पसरले आहे. हा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी या गावातील ग्रामस्थांनी कंबर कसली असून देवीच्या मंदिराच्या सभोवतालचा परिसर साफसफाई केली जात आहे. सातेरी देवीच्या मंदिराला लागूनच शिवलिंगाचे छोटेसे मंदिर उभारण्याचे काम जोरदार सुरू आहे. या शिवलिंगाची स्थापना दिनांक सात फेब्रुवारीला केली जाणार आहे. नऊ फेब्रुवारीला जत्रोत्सव होणार आहे. जत्रेला बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळाचा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग सादर होणार आहे. त्या दृष्टीने गावातील अबालवृद्ध, महिला, पुरुष रात्रंदिवस जत्रेच्या पूर्वतयारीच्या कामाला लागले आहेत. मोर्ले हे गाव तालुक्यातील छोटंसं गाव. हिरव्यागार डोंगर रांगा व निसर्गाच्या कुशीत आल्हाददायक वातावरणात गावचा परिसर येतो. किल्ले पारगडकडे जाणारा मार्ग याच गावातून गेला असल्यामुळे मोर्ले गाव आणखी प्रकाशझोतात आले आहे. किल्ले पारगडच्या अगदी पायथ्याशीच हा गाव येतो. पहिल्या जत्रेची माहिती देतेवेळी सरपंच महादेव गवस, देवस्थान कमिटी अध्यक्ष रमेश गवस, उपसरपंच पंकज गवस, विश्वस्त प्रताप गवस, आपा गवस, रमाकांत गवस, लुमा गवस, विश्राम गवस, प्रकाश नाईक, जयप्रकाश कांबळे यांनी आपल्या गावची जत्रा ठरल्यामुळे गावात उत्साहाचे वातावरण असल्याचे त्यांनी सांगितले.
श्री सातेरी देवी देवस्थान कमिटी मोर्ले सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी देवीचा हुकूम घेऊन पहिल्यांदा आम्ही ब्राह्मणी स्थान ची हे केलेलं आहे, स्थापन केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या कौलामध्ये आमचं लिंगाचं एक जे कौलाचं झालेलं आहे की लिंगाची स्थापना व्हावी. अगोदर जुनं लिंग होतं तर त्या त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी लिंगाची एक स्वरूप मिळालं कौलामध्ये. त्या सातेरीच्या आम्ही हुकमाने लिंगाची आम्ही आता आता भूमिपूजन केलं केल्यानंतर सात तारखेला त्याची स्थापना होणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही जत्रा उत्सव जो केलेला आहे तो नऊ फेब्रुवारीला केलेला आहे. तर सर्व भाविकांनी या अनुत्सवाला उपस्थित राहावे अशी मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायत वतीने त्यांचं स्वागत करतो.
बोला. मोर्ले गावची जत्रा नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या रोजी ठरलेली आहे. ही जत्रा पूर्वी एक दीडशे वर्षापूर्वी जत्रा होती असं आम्ही ऐकवत आहोत. जुने बुजुर्ग लोकांनी आम्हाला तसं सांगितलं. त्याच्यात दीडशे वर्षापर्यंत आजपर्यंत आमच्याकडे सातेरी देवीची जत्रा झाली नाही आणि प्रत्यक्षात कोणी आम्ही बघितली नाही. तर आज ती देवीच्या कृपेने, देवीच्या आशीर्वादाने, देवीच्या कौल प्रसादाने आज ती देवीने आम्हाला असा प्रसाद दिलेला आहे की जत्रा माझी होती आणि आज ती सर्व लोकांनी एक ग्रामस्थ एकत्र होऊन ती तुम्ही जत्रा करावी असा तिचा हुकूम झाला, कौल झाला. त्यानुसार आम्ही ती जत्रा करायची ठरवली. तर त्या जत्रेच्या निमित्ताने लहान थोरापासून जाणत्या माणसापर्यंत आनंदोत्सव एवढा आहे की पूर्ण मला वाटतं एक महिन्यात त्या संदर्भात मी भागदौड करून सगळे स्वच्छता आणि काम चालू आहे. त्याचप्रमाणे लिंगाचं मंदिर त्याची स्थापना होणार आहे सात तारीखला, तर त्याच्यासाठी आम्ही मंदिराचं काम जोरात चालू ठेवलं आहे. एकवीस दिवसात ते मंदिर पूर्ण करायचं आहे आणि त्या देवीचा आणि त्याची जोड करून त्यांच्या आशीर्वादाने सर्व आमच्या मोर्ले ग्रामस्थावर, रयत पिलगेवर कृपादृष्टीने देवीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे पूर्ण तालुका जिल्ह्यापर्यंत आमच्या आम्ही पेपर माध्यमातून सुद्धा त्या जत्रेचं निमंत्रण प्रत्येक गावोगावी पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आमच्या गावात खरोखर आनंदाचं एक उदाहरण आलेलं आहे.